नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रोधाची एकसर जोडणी पाहिली. रोधाची समांतर जोडणी कशी करतात, रोधाची एकसर जोडणी आणि रोधाची समांतर जोडणी यामधील फरक पाहिला. आताच्या व्हिडिओमध्ये आपण रोधाची समांतर जोडणी आणि जर रोध समांतर जोडणीने परिपथामध्ये जोडले असता परिणामी रोध काय मिळेल याचं सूत्र आपल्याला पाहायचं. तर सुरुवात करू आपण रोधाची समांतर जोडणी. रोधाची समांतर जोडणी, जर रोध परिपथामध्ये अशा रीतीने जोडले की त्या प्रत्येक रोधामधून जाणारी विद्युतधारा ही वेगवेगळी असेल, परंतु त्या तिन्ही रोधांमधील विभवांतर मात्र सारखं असेल. जर तिन्ही रोधांमध्ये समान विभवांतर प्रयुक्त होत असेल किंवा दिलेल्या रोधांमध्ये जर समान विभवांतर प्रयुक्त होत असेल तर अशा प्रकारच्या रोधांच्या जोडणीला समांतर जोडणी असं म्हणतात. आपण एकसर जोडणी पाहिली होती की रोध अशा प्रकारे परिपथामध्ये जोडले जातात की त्या त्या रोधामधून समान विद्युतधारा जाईल. आणि रोधांची समांतर जोडणी म्हणजे काय की रोध अशा प्रकारे परिपथामध्ये जोडलेले असतात की त्याच्यामध्ये समान विभवांतर प्रयुक्त होते. तर या ठिकाणी आपण आकृती समजून घेऊ. सुरुवात करू आपण बॅटरीपासून. आपण ज्यावेळेस प्रयोग करणार आहोत त्यावेळेस सुद्धा आपण बॅटरीपासून जोडायला सुरुवात करणार आहोत. आपण बॅटरीच्या धनटोका धनटोक हे प्लग कीच्या एका टोकाला जोडलं आपण, प्लग कीचं दुसरं टोक हे ॲमीटरच्या धनटोकाला जोडलं. आपण धनटोकापासून जातोय म्हणून इथं सुरुवात आपण ॲमीटरच्या धनटोकाला जोडलो. नंतर ॲमीटरचं दुसरं टोक हे तिन्ही रोधांना जोडणार आहोत आणि त्या तिन्ही रोधांच्या मध्ये एकसर जोडणीने आपण ॲमीटर जोडलेला आहे. म्हणजे या ठिकाणी हा यामधून जाणारी विद्युतधारा आय, ह्या तारेतून जाणारी विद्युतधारा या ठिकाणी मोजली जाईल ती आय. त्यानंतर ही विद्युतधारा तीन रोधांमध्ये विभागली जाईल. तर पहिल्या रोधामधून जाणारी विद्युतधारा आपण म्हटलं I one, दुसऱ्या रोधामधून जाणारी विद्युतधारा I to आणि तिसऱ्या रोधातून जाणारी विद्युतधारा I three.
तर याप्रमाणे ह्या रोधाची दुसरी टोकं परत बॅटरीच्या ऋण टोकाला येते. त्यानंतर ह्या तिन्ही रोधांच्या अक्रॉस किंवा या तिन्ही रोधांच्या दरम्यान व्ही हे व्होल्टमीटर या ठिकाणी जोडलेलं आहे आणि त्याच्यामधलं विभवांतर दाखवते व्ही. आता तुमच्या लक्षात आलं असेल की परिपथातून जाणारी एकूण विद्युतधारा आय, त्यातल्या ह्या तिन्ही रोधांमधून I one, I to आणि I three अनुक्रमे आर वन, are to आणि आर थ्री या तीन रोधामधून तेवढी विद्युतधारा जाते आणि या तिन्ही रोधाच्या दरम्यान असलेलं विभवांतर आहे व्ही. मग या ठिकाणी ह्याचा जो परिणामी रोध असणार या तिन्ही रोधांचा समांतर जोडणीतील परिणामी रोध, त्यासाठी आपण अक्षर वापरतो आर पी. या ठिकाणी परिपथातून जाणारी विद्युतधारा आय, नंतर पहिल्या रोधातून जाणारी विद्युतधारा I one, दुसऱ्या रोधातून जाणारी विद्युतधारा आपण मांडली I to आणि तिसऱ्या रोधातून जाणारी विद्युतधारा I three. या ठिकाणी आय एवढी विद्युतधारा जाते, सी या बिंदूपासून ती विभागली जाते. जसं आपण हा समजा एक पाण्याचा पाईप आहे आणि या ठिकाणी तीन छोटे पाईप लावले तर हे पाणी तिन्ही नळां म्हणजे तिन्ही पाईपातून विभागून जाईल. त्याप्रमाणे आता हे जर तिन्ही पाईप जर एकसारखे असतील तर तिन्ही पाईपातून सारखं जाईल, पण तिन्ही पाईप जर वेगवेगळ्या आकाराचे असतील तर तिन्ही पाईपामधून वेगवेगळ्या आकारमानाचं पाणी जाईल. या ठिकाणी इथून ते स्प्लिट होते I I one, I two, I three मध्ये आणि परत डी या ठिकाणी परत ते एकत्र येते, जिथं आय बरोबर I one अधिक I to अधिक I three. आता आपल्याला ओहमचा नियम माहिती आहे. ओहमचा नियम आहे व्ही बरोबर I R. इथं आपण आर पी लिहू, व्ही बरोबर I R P, म्हणजेच आपल्याला असं मिळेल आय बरोबर हे व्ही हे आर पी इकडे गुणिले इकडे आल्यावर भागिले होते, व्ही भागिले आर पी.
त्यानुसार आपल्याला मिळेल, हे एक मिळालं आपल्याला, दुसरं मिळेल I one बरोबर व्ही छेद आर वन, I to बरोबर व्ही छेद आर टू आणि I three बरोबर व्ही छेद आर थ्री. परत एकदा पाहू आपण, या ठिकाणी आर पी हा काय तर हे रोध समांतर जोडणीमध्ये जोडल्यानंतर होणारा परिणामी रोध. तर या ठिकाणी पी का घेतला आपण, पी याचा अर्थ पॅरलल, पॅरलल म्हणजे समांतर, म्हणून या ठिकाणी पी घेतला. तर आर पी हा परिपथातील परिणामी रोध आहे आणि आय बरोबर I one अधिक I to अधिक I three या ठिकाणी आपण पाहिलं. ओहमच्या नियमानुसार काय मिळेल आपल्याला, व्ही बरोबर I R P म्हणजेच आय बरोबर व्ही छेद आर पी. त्यानुसार I one बरोबर व्ही छेद आर वन, I to बरोबर व्ही छेद आर टू, I three बरोबर व्ही छेद आर थ्री. चला समीकरण क्रमांक आपण एक देऊ. आता ह्या ज्या किमती आहेत ह्या किमती आपण समीकरण एक मध्ये ठेवू तर आपल्याला असं मिळेल, आयच्या ठिकाणी आपण काय लिहिणार, व्ही छेद आर पी बरोबर आय वनच्या ठिकाणी व्ही छेद आर वन, I टूच्या ठिकाणी व्ही छेद आर टू आणि आय थ्रीच्या ठिकाणी व्ही छेद आर थ्री. आता याच्यामध्ये समीकरणामध्ये दोन्ही बाजूचे व्ही आपण घालून टाकले तर आपल्याला मिळेल एक छेद आर पी बरोबर एक छेद आर वन अधिक एक छेद आर टू अधिक एक छेद आर थ्री.
म्हणजे या ठिकाणी परिणामी रोधाचा व्यस्तांक हा सर्व रोधांच्या व्यस्तांकाच्या बेरजे एवढा असतो. परिणामी रोधाचा व्यस्तांक हा परिपथातील सर्व रोधांच्या व्यस्तांकाच्या बेरजे एवढा असतो. समजा परिपथामध्ये एन रोध असतील तर आपल्याला काय सूत्र मिळेल? परिपथामध्ये जर एन रोध असतील तर आपल्याला मिळेल एक छेद आर पी बरोबर एक छेद आर वन अधिक एक छेद आर टू अधिक एक छेद आर थ्री अधिक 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 एक छेद आर एन. तर समांतर जोडणीने जर अनेक दिवे जोडले असता जर एखादा दिवा त्या दिव्यातील तारेची कुंडल तुटल्याने प्रकाशित होत नसेल तरी सुद्धा विद्युत परिपथ खंडित होत नाही. दुसऱ्या मार्गाने विद्युतधारा वाहते व इतर दिवे प्रकाशित होतात. त्यामुळे आपल्या घरातला एखादा जरी दिवा गेला तरी बाकीच्या दिव्यांवरती त्याचा परिणाम होत नाही. जर दिवे आपण एकसर पद्धतीने जोडले तर ते आपल्या मूळ प्रखरतेपेक्षा कमी प्रखरतेने प्रकाशतात, परंतु तेच दिवे जर आपण समांतर पद्धतीने जोडले तर प्रत्येक दिवा आपल्या मूळ प्रखरतेने प्रकाशतो. हा भाग पाहिला आपण. समांतर जोडणीने अनेक दिवे जोडले असता जर एखादा दिवा त्या दिव्यातील तारेचे कुंडल तुटल्याने प्रकाशित होत नसेल तर विद्युत परिपथ खंडित होत नाही, तर दुसऱ्या मार्गातून विद्युतधारा वाहते व इतर दिवे प्रकाशित होतात. अनेक दिवे एकसर पद्धतीने जोडले तर ते आपल्या मूळ प्रखरतेपेक्षा कमी प्रखरतेने प्रकाशतात, परंतु तेच दिवे समांतर पद्धतीने जोडले तर प्रत्येक दिवा आपल्या मूळ प्रखरतेने प्रकाशतो. उदाहरणार्थ आपल्या घरातील दिवे हे मूळ प्रखरतेने प्रकाशतात, त्यांची जी मांडणी जोडणी असते ती समांतर जोडणी असते. तर जर दिलेले रोध जर समांतर जोडणीत जोडले असतील तर काय काय होते ते आपल्याला पाहायचं.
जर दिलेले रोध समांतर जोडणीत जोडलेले असतील तर जोडलेल्या सर्व रोधांच्या व्यस्तांकाची बेरीज ही परिणामी रोधाच्या व्यस्तांका इतकी असते. म्हणजेच जोडलेल्या सर्व रोधांच्या व्यस्तांकाची बेरीज ही परिणामी रोधाच्या व्यस्तांका इतकी असते. त्यानंतर दुसरा, प्रत्येक रोधातून वाहणारी विद्युतधारा ही रोधाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असते व परिपथातून वाहणारी एकूण विद्युतधारा ही सर्व रोधातून स्वतंत्रपणे विद्युतधारेच्या बेरजी इतकी असते. तर इथं प्रत्येक रोधातून वाहणारी विद्युतधारा, समजा आर वन हा रोध आहे, तर ह्या रोधातून जाणारी विद्युतधारा ही रोधाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असते. याचा अर्थ असा की जर हा रोध जर जास्त असेल तर ह्याच्यातून वाहणारी विद्युतधारा कमी असते. या रोधाचा रोध जर कमी असेल तर वाहणारी विद्युतधारा जास्त असेल. जर रोध जास्त असेल तर याच्यातून जाणारी विद्युतधारा कमी, रोध जर कमी असेल तर जाणारी विद्युतधारा जास्त असेल. आणि एकूण विद्युतधारा इथून ही स्प्लिट झालेली एकूण विद्युतधारा ही सर्व रोधातून स्वतंत्रपणे वाहणाऱ्या विद्युतधारेच्या बेरजी इतकी असते. प्रत्येक रोधाच्या टोका टोकादरम्यानचे विभवांतर समान असते. या ठिकाणी हे तिन्ही रोध आहेत, त्या तिन्ही रोधांची टोकं सारखीच आहेत, सी आणि डी या तिन्ही रोधांची टोकं सारखीच, म्हणून ह्यांच्यामधलं विभवांतर मात्र तिन्हींमधलं सारखंच असतं. रोधांच्या समांतर जोडणीचा परिणामी रोध हा त्या जोडणीतील रोधाच्या स्वतंत्र किमतीपेक्षा कमी असतो. म्हणजे आपण अगोदर पाहिलं की जो एकसर जोडणीमधला जो रोध असतो तो प्रत्येक रोधापेक्षा मोठा असतो, जे आर वन पेक्षा मोठा असतो, आर टू पेक्षा मोठा असतो. परंतु या ठिकाणी हा जो परिणामी रोध आहे तो त्या प्रत्येक रोधाच्या स्वतंत्र किमतीपेक्षा कमी असतो. म्हणजे हा जो परिणामी रोध आहे तो आर वन पेक्षा कमी असतो, आर टू पेक्षा कमी असतो. या ठिकाणी आपण मागाशी पाहिलं होतं आर एस हा मोठा आहे आर वन पेक्षा, परत आर एस हा मोठा असतो आर टू पेक्षा, आर एस हा मोठा आहे आर थ्री पेक्षा, परंतु या ठिकाणी आर पी हा लहान आहे आर वन पेक्षा आर पी हा लहान असतो आर टू पेक्षा, आर पी हा लहान असतो आर थ्री पेक्षा. आता हे कसं होतं एक उदाहरण घेऊ आपण. आपण असा विचार करू की आर वन आपल्याला दिलेला आहे दोन आणि आर टू बरोबर तीन, दोनच रोध घेऊ आपण. म्हणजे आता आपल्याला आर पी काय मिळणार आहे, आर एस काय मिळणार आहे ते पाहू आपण. आर एस म्हणजे काय तर समांतर जोडणीतील परिणामी रोध, तो मिळणार आहे आर वन अधिक आर टू इतका, म्हणजेच दोन अधिक तीन बरोबर पाच. म्हणजे आपल्याला इथं आर पी बरोबर मिळेल पाच, सॉरी आर एस बरोबर. आता आपण आर पी काढू, एक छेद आर वन अधिक एक छेद आर टू बरोबर एक छेद दोन अधिक एक छेद तीन बरोबर एक छेद आर पी. या ठिकाणी एक छेद आर पी बरोबर यांचा लसावी घेतला तर आपल्याला मिळेल तीन अधिक दोन, तिरकस गुणाकार केला आणि तीन गुणे सहा, आपल्याला मिळेल एक छेद आर पी बरोबर पाच भागिले सहा. आता आपण ह्याचा व्यस्त करू. एक छेद आर पीचा व्यस्त केला तर तो मिळेल आपल्याला आर पी, आणि पाच छेद सहाचा व्यस्त केला तर तो मिळेल सहा छेद पाच. म्हणजे आर पी बरोबर काय मिळेल आपल्याला, सहाला पाचने भागलं, पाच एक पाच, खाली राहिला एक, वरून घेतला शून्य, इथे दशांश चिन्ह दिलं, पाच दोन्ही दहा.
या ठिकाणी आर पी बरोबर मिळेल आपल्याला एक पॉईंट दोन. आता हा एक पॉईंट दोन आहे तो दोन पेक्षा लहान आहे, तीन पेक्षा पण लहान आहे. म्हणजे हा जो समांतर जोडणीमधला जो परिणामी रोध असतो तो हा प्रत्येक रोधापेक्षा कमी असतो. आता शेवटचा मुद्दा ह्याच्यातला फक्त, ही जी जोडणी आहे ती परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतो. ज्यावेळेस आपल्याला परिपथातील रोध वाढवायचा असेल त्यावेळेस आपण रोध एकसर जोडणीमध्ये जोडतो आणि ज्यावेळेस आपल्याला परिपथातील रोध कमी करायचा असेल त्यावेळेस आपण रोध समांतर जोडणीमध्ये जोडतो.